महाराष्ट्रात लोकसभेचं वारं जोरदार फिरताना दिसत आहे. वेगवेगळ्या पक्षांचे नेते गावोगावी आपल्याला प्रचार सभा घेताना दिसत आहेत. महाराष्ट्रातील चुरशीच्या निवडणुकांची जर नावं घ्यावी आणि त्यात परभणी लोकसभा मतदारसंघाचं नाव नसावं असं होणं शक्यच नाही. यात परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीला अधिक चुरशीचं करण्यासाठी मूळचे सातारा जिल्ह्यातील असलेले mahadev janakar यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे उमेदवारी देण्यात आली आहे. तर आज आपण याच परभणी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी सुशील कुमार आणि तुम्ही पाहत आहात We Marathi. जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी ओळख असलेला परभणी लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील चार म्हणजेच जिंतूर, पाथरी, परभणी आणि गंगाखेड या विधानसभा मतदारसंघ येतात. तसेच जालना जिल्ह्यातील परतूर, घनसावंगी हे दोन मतदारसंघांचा यात समावेश होतो. आज रोजी परभणी लोकसभा मतदारसंघाची मतदारसंख्या ही तेवीस लाखांपेक्षाही जास्त आहे. यामध्ये अकरा लाख स्त्री मतदार आहेत तर बारा लाखांपेक्षाही जास्त पुरुष व इतर मतदार आहेत. मात्र सर्वात जास्त लक्ष वेधणारी गोष्ट म्हणजे यातील साडेसहा लाखांपेक्षाही जास्त ओबीसी मतदार या लोकसभा मतदारसंघात आहेत आणि mahadev janakar यांना महायुतीने केवळ या केवळ याच कारणामुळे उमेदवारी दिल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय उर्फ बंडू जाधव यांनी राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांचा चाळीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र दोन हजार एकोणवीस मध्ये राजेश विटेकर यांचा पराभव वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पडलेल्या मतांच्या विभाजनामुळे झाल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत होतं. कारण या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांना दीड लाखांपेक्षाही जास्त मतदान या ठिकाणी पडलेलं होतं. त्यामुळे दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक ही कोणासाठीही नक्कीच सोपी नसणार आहे. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत महाविकास आघाडीतर्फे संजय उर्फ बंडू जाधव यांना उमेदवारी आहे, तर महायुतीतर्फे mahadev janakar हे उमेदवार असणार आहेत. वंचित बहुजन आघाडीतर्फे हवामान विश्लेषक पंजाब डख यांना उमेदवारी दिली आहे. तसेच माजी खासदार गणेशराव दुधगावकर यांचा मुलगा समीर दुधगावकर हे सुद्धा यावेळी अपक्ष म्हणून या निवडणुकीसाठी उभे आहेत. परभणी मतदारसंघात नियमित जात धर्म हा फॅक्टर खूप महत्वाचा राहिला आहे. मध्यंतरी खान पाहिजे की बाण ही घोषणा देखील खूप लोकप्रिय होती. यंदा मात्र राजकीय समीकरणं बदललेली आहेत. त्यामुळे मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत होईल असं मत व्यक्त केलं जात आहे. परंतु परतूर व घनसावंगी हे जालना जिल्ह्यातील मतदारसंघ आहेत आणि या ठिकाणी जरांगे पाटील फॅक्टर किती काम करेल हे देखील पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. तर मराठा मतांचं विभाजन हा देखील या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा असणार आहे. कारण अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर संजय उर्फ बंडू जाधव तसंच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डख हे तीनही उमेदवार मराठा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर महादेव जानकरांसाठी देखील ही निवडणूक नक्कीच सोपी नसणार आहे, कारण जानकर यांची प्रतिमा ही पराभूत उमेदवार अशीच आहे. कारण मागील चार लोकसभा निवडणुकीमध्ये जानकर यांचा सातत्याने पराभव होत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघातून, दोन हजार चार मध्ये सांगली लोकसभेतून, दोन हजार नऊ मध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून तर दोन हजार चौदा मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. या निवडणुकीत मतदार राजा नेमका कोणाला कौल देतो? बंडू जाधव यांची हॅट्रिक होईल की जानकरांची पराभवाची मालिका थांबेल की वंचित बहुजन आघाडी आपलं पहिलं यश या ठिकाणाहून मिळवेल, हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. परभणी मतदारसंघातून नेमकं कोण निवडून येईल हे कॉमेंटमध्ये सांगा आणि आमचे हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर आमच्या We Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.